जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, बुद्ध विटेवरी हा कार्यक्रम ऐकण्यासारखाच आहे, त्यातून काही घेण्यासारखंही आहे. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे की माझा चॅनल हा पूर्णपणे पाहिला जावा, अर्धवट पाहू नये. तसंच या बुद्ध विटेवर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, नवीन असाल तर कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा. जास्तीत जास्त या चॅनलची वाढ व्हावी अशा पद्धतीनं आपणही आपले काही कर्तव्य बजावत जावा. आणि विशेष विनंती म्हणजे की बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण आर्थिक सहाय्य देखील करावं, अशीही नम्र प्रार्थना मी तुम्हाला करीतो. बुद्ध विटेवरी ह्या चॅनलवर मदत पाठवण्यासाठी कृपया नंबर लिहून घ्या, 8265075151. माझा फोनपे क्रमांक आहे 8265075151. कृपया बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण जास्तीत जास्त आर्थिक स्वरूपाची मदत करावी, एवढीच माझी विनंती राहील. आणि आजचा जो माझा विषय आहे, आज गोकुळाष्टमी आहे. आणि गोकुळाष्टमीला काय घडलं होतं, तर श्रीकृष्णाचा जन्म घडलेला होता. मग ह्या श्रीकृष्णावर बोलत असताना अर्थात मी दोन्ही बाजू बोलणार आहे. एक जातक कथा बौद्ध परंपरेनुसार आणि आमच्या भागवतानुसार, तर ह्या दोन्ही बाजू मी तुमच्या समोर मांडणार आहे. वास्तविक पाहता कुठल्याही देवदेवतेचा अपमान करावा असा माझा मुळीच हेतू नसतो. केवळ आणि केवळ काही लोक एक वेगळ्या श्रद्धेपोटी, मी त्याला अंधश्रद्धा म्हणणार नाही किंवा काय नाही, तर त्या श्रद्धेपोटी भटकलेले असतात, काही भडकलेले असतात, काही भरकटलेले असतात. या तिन्ही लोकांनी हा कार्यक्रम पाहून आपापली मतमतांतर न वाढवता केवळ आणि केवळ या चॅनलच्या उद्देशानं फक्त मानवता जपणे हाच या पाठीमागचा उद्देश आहे. लक्षात आलं का? म्हणून वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, वंदे जगद्गुरु. पंचम कपिलो नाम सिद्धेशां कालविप्लतमा प्रोवाचा सुरेशांख्य तत्वग्राम विनिर्णयम्. एकोनविंशतिं मे वृश्चिकी प्राप्त जन्मनि रामकृष्णाविति भुवो भगवन् हरिद्वारं ततः कलौ संप्रवृत्तौ सम्मोहाय सुरदिशां बुद्धो नाम्न जनसुतं किकटेषु भविष्यति, किकटेषु भविष्यति. स्त्रीशूद्र द्विजबन्धूनां त्रयी न श्रुतिगोचरा कर्मश्रेयसी मूढना त्रयम् एवं भजेदिह. इतं भारतमाख्यानं कृपयं मुनिना कृतं. भारतव्यापदेशेन ह्यान्मनायर्थस्य दर्शितः दृश्यते यत्र धर्मादि स्त्री शूद्रादिभिरप्युतो, स्त्री शूद्रादिभिरप्युतो. बंधूंनो, आज आपण कृष्ण जन्माष्टमीच्या संदर्भामध्ये बोलत असताना भगवान श्रीकृष्णावर जे वेगवेगळे लांछन लागलेले आहेत, तर त्याचाही एक माझ्या परिणामी त्याचाही निरसन करणार आहे. एका गोष्टीचं आपण लक्षात घ्या बंधूंनो, भगवान श्रीकृष्ण हे गतजातक कथेनुसार महान असे बोधिसत्व आहेत, हे प्रथम लक्षात घ्या. कारण बहुजन समाजाचा श्रीकृष्ण हे नायक आहेत, बहुजन समाजाचा श्रीराम हे नायक आहेत. आणि विशेष म्हणजे दोघांची अवतार निर्मिती जी झाली ती क्षत्रिय वर्णामध्येच मोडली जाते. आपल्या अनेक ग्रंथामध्ये, त्रिपिटकेमधील देखील याचा उल्लेख आहे की तथागत असू द्यात, बुद्ध असू द्यात किंवा बोधिसत्व असू द्यात, हे केवळ आणि केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय कुळवंशामध्ये जन्म पावतात. आणि म्हणून तथागत आणि बुद्ध किंवा बुद्ध तथागत भगवान बुद्ध हे कधीही वैश्य आणि शूद्र या कुळात जन्म घेतले घेतले जात नाहीत. हे वर्णन कुठं आलेलं आहे? बौद्ध धर्माचा महान ग्रंथ जो त्रिपिटक आहे, त्या त्रिपिटकेमध्ये तुम्हाला हे विधान दिसेल. तर दुसरं एक असं आहे की श्रीकृष्णाच्या संदर्भात रासलीला हा एक प्रकार आहे. बंधूनो, श्रीकृष्णानं कधीच गोपींची वस्त्र कळ घेऊन त्यांना एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलेलं नाही. अर्थ मात्र आपल्या मनामध्ये विचित्र असा राहत असतो. वास्तविक पाहता राधा हे एक मिथक आहे. प्रत्यक्षात किंवा बायोलॉजिकल राधा हे पात्र नाही. परंतु ज्यावेळी आपण मिथक समजून घेत नाही त्यावेळी त्या पात्रांना आपण बायोलॉजिकल की ज्याचा जन्म झालेला आहे आईच्या बापाच्या पोटातून, अशाच पात्रांना आपण गृहीत धरत असतो. आणि म्हणूनच संपूर्ण पुराण असो, भागवत असो, काही असो, याच्यावर मात्र एक वेगळाच असर पडला जातो. मिथक वेगळे असतात, प्रत्यक्षात बायोलॉजिकल हे वेगळं असतं. हे लक्षात घेतलं तर बरं होईल. तसंच म्हणजे दहीहंडी म्हणजे काय, गोपाल काला म्हणजे काय, तर याही आपल्या प्रकाराचे आपण इथं ओहापोह करत आहोत. दहीहंडी फोडताना, दहीहंडी फोडत असताना आपण गोपाळ ज्याला गोपाळ म्हणतो, एकमेकाच्या खांद्यावर चढून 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 त्याचा 8-9 मानवी थर रचला जातो आणि वरची हंडी फोडली जाते. बंधूनो, हे जे 8-9 थर आहेत ना, याला तत्वज्ञानाच्या भाषेत वेगळा अर्थ आहे. पण आपण काय केलं, ते थर तर ज्ञान, हंडीमध्ये काय आहे, ज्ञान आहे, हे लक्षात घ्या. अज्ञानाची हंडी फोडून, अज्ञानाची हंडी फोडून ज्ञानाचा काला खायचा आहे, ज्ञानाचं दही खायचंय, हे लक्षात घ्या प्रथम अगोदर. आणि गोपाल काला म्हणजे तरी काय, अरे बहुजन समाजानं एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि तो भगवान श्रीकृष्णाला मान्य आहे. कालांतराने त्याचं रूपांतर वेगवेगळं झालं आणि जसं जसं काव्यकथा रचल्या गेल्या तसं त्याचं चित्रीकरणही झालं. पण असं नाही बाबांनो, द्रौपदीच्या रक्षणासाठी वस्त्र पुरवणारा श्रीकृष्ण अशा उघड्या नागड्या गोपिका कधीच पाहू शकणार नाही.
मग हे चित्रण आलं कुठून? आता हे आलं कसं? तर हे बहुजन नायकाची बदनामी करण्यासाठी अशा पद्धतीचं मिथक गोष्टी कथा रचून आणि लोकांना, सर्वसामान्य लोकांना भ्रमित करून आपलं ध्येय त्याच्यापासून विचलित करावं, परावर्तित करावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तोच मी आता तुम्हाला संस्कृत श्लोकान्वये बोलून दाखवत आहे. आणि हा भाग संपल्यानंतर मी तुम्हाला जातक कथेच्या संदर्भामध्ये की जिथं घत जातक कथा आहे, जी श्रीकृष्णाची कथा आहे, ती कथा बौद्ध परंपरेनुसार कशा पद्धतीची आहे हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर एक लक्षात घ्या, भगवंतांचे जे अवतार वगैरे झालेले आहेत आणि भगवंतांचे अवतार झाले म्हणजे काय, तर बाबानो ज्या ज्या वेळामध्ये ज्या ज्या प्रसंगी या समाजामध्ये एक वेगळाच विचार मांडला जातो आणि मानवी जात ही मूळ ध्येयापासून परावृत्त होते, त्यालाच म्हणतो आपण काय की ज्या ज्यावेळी धर्माचं अधिपतन होतं त्या त्यावेळी मी जन्म घेत असतो, नाही का? एवढा त्याचा आपण एक अर्थ पाहत असतो. भगवंताने अशा पद्धतीचं एक कथन केलेलं आहे. तर इथं पहा, एकोणविशम विशसमय एकोणविशम विंशतिमे वृष्णु प्राप्त जन्मनी राम कृष्णाविती भुवो भगवान हरद्वरम. म्हणजे काय सांगितलं इथं की देवतांचे कार्य करण्याच्या इच्छेने 18व्या वेळी राजाच्या रूपाने रामावतार धारण करून सेतुबंधन, रावणवध इत्यादी शौर्यांच्या लीला केलेल्या आहेत. प्रश्न अंडरलाईन करा ह्या लीला शब्दांना, लीला ह्या शब्दांना अंडरलाईन करा, कारण तुम्हाला ज्यावेळी मी जातक कथा सांगन, गत जातक कथा आणि दशरथ जातक कथा, रावण वध म्हणजे काय आहे, त्याचा सेतुबंधन म्हणजे काय आहे, आणि शौर्यांना कृत्य का म्हटलं गेलं नाही, लीलाच का म्हटलं गेलं, याचा मी उहापोह तुम्हाला करून दाखवणार आहेच. म्हणून 19व्या आणि 20व्या अवतारात त्यांनी यदुवंशात बलराम आणि श्रीकृष्ण या नावाने प्रगट होऊन पृथ्वीवरील दुष्टांचा भार कमी केला आहे. तदनंतर यानंतर कलियुगामध्ये आल्यावर भगवंताने देवतांचा द्वेष करणाऱ्या दैत्यांना मोहित करण्यासाठी मगध देशामध्ये, किकट देशामध्ये अंजनाच्या पुत्राने रूपाने आणि म्हणजे अंजनाच्या पोटी बुद्धावतार धारण केलेला आहे. गौतम बुद्धाच्या अगोदर जवळजवळ 2300 वर्ष BC, त्याला आपण आता BC हा शब्द वापरतो बरं का, तर इसवी सन पूर्व 3263ला काश्यप ब्राह्मण या गोत्रामध्ये बौद्ध अवतारानुसार भगवान बुद्धाने अवतार घेतलेला आहे. भगवान गौतम बुद्ध आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध, भगवान बुद्ध गौतम नव्हे, भगवान बुद्ध यांचा जन्म आजपासून इसवी सन पूर्व 3263 वर्षापूर्वी झालाय. आणि कुणाच्या पोटी? अंजना नावाच्या स्त्रीच्या पोटी भगवान बुद्धाचा जन्म झाला. त्यांचं गोत्र आहे कश्यप आणि वर्ण आहे ब्राह्मण. ते कुठे जन्मले? तर ते जन्मले कीटक देशामध्ये. कीकट देशामध्ये जन्मले. आणि किकट देशालाच काय म्हटलं जातं? एक 4-5 राज्यांचा जो सुभा बनलेला होता त्याला के किकट देश म्हटलं जात होतं. ते पाच पाच कोणते? तर वंग, बंग, कलिंग, सौराष्ट्र आणि मगध हे 5 प्रांत आहेत. मगध देशामध्ये म्हणजे या 5 प्रांताला मिळून किकट देश म्हणत होते त्या काळामध्ये. अंग, बंग, कलिंग, सौराष्ट्र आणि मगध.
आजची ज्याला आपण आज बुद्धगया म्हणतो ना, त्या ठिकाणी भगवान बुद्धांचा जन्म झाला आहे. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचा जन्म झाला ना, त्याच ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना बोधी प्राप्त झालेले आहे. भगवान सिद्धार्थ गौतम, भगवान शब्द वापरत नाही त्यांच्यासाठी, कारण ते भगवान नाहीत. सिद्धार्थ गौतम हे विष्णूचे अवतार नाहीत असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. आलं का लक्षात? काही लोक एक अज्ञानापोटी म्हणतात की भगवान गौतम बुद्धाचा अवतार वगैरे किंवा तो दहावा अवतार नाही का, दहावा अवतार गौतम बुद्धाचा नाही, तसं नाही. या ग्रंथामध्ये, मोठमोठ्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे बाबानो की भगवान बुद्ध आणि सिद्धार्थ गौतम बुद्ध हे वेगळे आहेत. कालांतरानं मी तुम्हाला दोघांची मायबाप वेगवेगळे आहेत. या ठिकाणी वेळ संपलेले आहे आणि म्हणून आता सांगायचं भरपूर. आज कृष्ण जन्माष्टमी आहे म्हणून तुम्हाला भरपूर बोलायचं देखील आहे. तर या ठिकाणी मी थांबवतो. थोडक्यात काय सांगतो की स्त्री शूद्र द्विजबंधूनां त्रयीन श्रुतिगोचरः कर्मश्रेयासी मूढाणां श्रेयम एवं भवेदिह इति भारतमाख्यानं कृपया मुनीनां कृतम्. माऊली माऊली आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.